श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय विसावा. श्री गजानन महाराजांनी लक्ष्मण हरी जांजाळ यास बोरीबंदरावर परमहंसाच्या रूपात भेट दिली. श्री गणेशाय नमः. जय जयाजी रुक्मिणीवरा हे चंद्रभागा तटवेरा देवा वरद पाणिधरा दासगणूच्या मस्तकी. तू भूपाचा भूपती अवघेच आहे तुझ्या हाती मग माझी फजिती काय श्रेय मांडलेस. माझे पाप ताप दहन करा कृपा कुशाने करून राहो आनंदी सदा मन तुझे भजन करावा. यात अंतर केल्यास वृथा तुला लागेल दोष. खऱ्या तोरांनी आपणास बटा लावणे घेऊ नये. म्हणून हे श्यामसुंदरा राई रुक्मिणीच्या वरा पांडुरंगा परम उदारा माझी इच्छा पूर्ण करी. असो समाधिस्थ झाल्यावर श्री गजानन साधुवर म्हणू लागले नारी नर आता काय या शेगावी. शेगावीचा ज्ञानगवस्ती अस्त गेला चेशी. आता काय तेथे माती राहिली आहे निव्वळ. समुद्राचे आटल्या नीर वा पुष्पतरूचा गेला भर. कोण त्याचे करणार कौतुक या जगामध्ये. आता खेपा शेगावात करणे आहे की निमित्त. देव नसता देव्हाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची. असे कित्येक बोलती परी ते असे साच भ्रांती. महाराजांची दिव्यज्योती अदृश्यते. हीच ठाया जीव इंद्रायणीचे तीरी ज्ञानेश्वर समाधिस्थ जरी ते आहेत भेटले परी तेच ठाया भाविका. तसेच शेगावात श्री गजानन स्वामी समर्थ ऐसा जयाचा सिद्धांत दर्शन त्यांना तेथ होते. ते विषयीची एक कथा सांगितो मी येथे आता. गण गणपत कोठाडे नामे होता एक भाविक गृहस्थ. या रायली कंपनीचा एजंट शेगाव दुकानीचा. नित्यनेम होता त्याचा दर्शनाशी श्रोतेहो. अस्तमाने प्रति दिवशी यावे त्याने मठाशी. बसुनी समाधीपाशी स्तवन करावे एकनिष्ठे. एकदा ऐसे वाटले त्यास अभिषेक करुनी समाधीस उद्याच्या विजयादशमीस ब्राह्मण भोजन घालावे. केली सर्व तयारी अभिषेकाची साजिरी. शिधा मिठा वितरी धाळीला मोठ्या प्रमाणात. तै कांता म्हणे प्राणनाथा हे तुम्ही काय करता? हाड नाही तुमच्या हाता खर्च करण्याच्या बाबतीत. उद्या आहे विजयादशमी म्हणून पोराबाळांशी कपडे अलंकार अंगाशी करुणी घाला काहीतरी. हे अभिषेक ब्राह्मण भोजन वरचे वरीन योग्य करणे. दिली आपणा ईश्वराने चार पोरेबाळे हो. फुटका मणी न अंगावरी म्हणे लंकेची पार्वती. गृहस्थाची ही का रीती संचय करावा धनाचा. हे कांतेचे भाषण गणपतरावांना रुचले जाण. म्हणे तो प्रपंचाहून श्रेष्ठ परमार्थ वाटे मला. तोच त्याच्या कांतेशी स्वप्न पडलेले रात्रीशी अगेन छळी पतीशी. तो करीतो ते करू दे त्यात तुझ्या बापाचे काय जाते सांगसाचे. प्रेम अशाश्वताचे वेडे हे बाळगू नको यामध्ये न काही सार. धन भूमीचे भूमीवर यात मात्र बरोबर पाप पुण्य.
मानवाच्या अभिषेक ब्राह्मणभोजन हे परमार्थिक आहे पुण्य. त्यासाठी वेचिता धन ते न जाय अनाठायी. पेरलेल्या बीजापरी त्याची स्थिती होते खरी. म्हणूनि सांगितो तुला परी अडथळा त्या करू नको. ऐसा पाहून स्वप्नात सांगती झाली पतीस. तेणे गणपतरावास हर्ष झाला वेद हो. आले काय प्रत्युत्तर महाराज येथेच साचार. सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी. मुलेबाळे कोणाची धनदौलत कोणाची तू न काही चिंता त्याशी. ते अवघे शेगाव समर्थांचे. असो गणपतरावाने पूजन केले आनंदाने. त्या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम. या गणपतरावाची निष्ठा समर्थापदिसाची जडली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून. लक्ष्मण हरी जांजाळाला ऐसाच अनुभव एक वेळा. बोरीबंदरावरी आला तो एका सांगितो. काही कामानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत. हा समर्थांचा होता भक्त पहिल्यापासून विध हो. घरच्या काही कटकटीने वैताग त्याचा घेतला मने. काही व्यापारासंबंधाने आला होता मुंबईस. असो बोरीबंदरावरी लक्ष्मण आला जाया घरी. तो अघईच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस. अजानुबाहू उंच बांधा दृष्टी नासाग्रादी सदा. ओंकाराचा सर्वदा जप चालला त्याच्या मुखी. तो बोलला लक्ष्मणास, तू गजाननाचा आहेस शिष्य. ऐसे असून हताश का होतोस कळेना. तू आपल्या घरी जेव्हा घरी पुण्यतिथी केलीच खरी. तयारी करून अमरावतीला गोपाळराव पेटकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला तो आण मना. पुत्रशोक बापटाशी झाला असून प्रसदेशी. तो तुझ्या गेहासी आला होता सांगना. पेटकरांचे ब्राह्मण भले सांग कशाने राहिले. अरे गजाननस्वामी गेले त्या वेळताच्या स्वप्नात उपदेश करून दोघांस आणले होते प्रसादास. हे कैसे विसरलास सांग मला ये वेळी. खुनेच्या गोष्टी ऐकून साशंक झाला लक्ष्मण. म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे. लक्ष्मणे त्या संन्याशाला आदरे नमस्कार केला. तो पाहता पाहता गुप्त झाला बोरीबंदर स्टेशनाशी. मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्यापरी. प्रीतिवशी आपल्या घरी पुण्यतिथीचा आरंभ केला. अवधूत जयराम केळकरांनी राईत साईत गावाशी भेटते झाले पुण्यराशी. संन्याशाच्या वेशाने एक माधव मातरड जोशी कळंब हसूर गामाशी आला मोजणी करावयाशी जमिनीची. श्रोतेहो, हा सरकारी नोकर होता रेव्हेन्यू ऑफिसर. त्याचा गजानन साधूवर पूर्ण होता भरवसा. दिवसभर मोजणी केली. पुढे त्यास इच्छा झाली अस्तमानाच्या समयाभली शेगावास जाण्याची. आज गुरुवारचा आहे दिन, घेऊ समर्थांचे दर्शन. ऐसा विचार करून आज्ञा केली शिपायाला, जोडी.
आपले वेगी दमणी. जाऊ शेगावा लागुनी रात्र तिथे काढुनी येऊ सकाळी परत पुन्हा. तै तो शिपाया कुतुबुद्धीने बोलला कर जोडून आभाळ आले भरून याचा विचार करावा मन नदीला पाणी भले आहे थोडकी आता आले पाही पाणी गढूळ झाले म्हणून केली विनवणी. जोशी म्हणाले त्यावर अरे आता होऊ नदी पार जा दमणी करी तयार उगीच सबबी सांगू नको. शिपायाने जोडली दमणी आला लगेच घेऊन. जोशी आत बैसोनी जाऊ लागला शेगावा. दमणी घातली नदीत तो पाणी आले अकस्मात. जाणे पैल तटाप्रत अवसर नाही राहिला. झंझावत बळावला कडकडाट करी चपला. मन नदीला पूर आला क्षणामाजी भयंकर. मेघवर्षा मुसळधारा झंझावत सुटला खरा. शेतकऱ्याची आशा पुरा तोडू लागला हो. शिपाई म्हणे कुतुबुद्धीने साहेब येथेच आले मरण तुम्हा आम्हा लागून उपाय अशी आता नशी. तै माधव मार्तंड जोशी घाबरे झाले निज मानशी. वाहू लागले समर्थांशी करुणायुक्त वचनाने. हे समर्था गजानना रक्षणा आमुच्या गरीब प्राणा. अशा संकटी तुजविना त्राता न कोणी आम्हा. ते कथा ऐकिली पुराणात जहाज बुडता समुद्रात त्यास संताने देऊनी हात रक्षण केले सर्वसी. तूही तूही संत सामान्य संत ब्रह्मवेत्ता करुणाधन करी आमचे रक्षण. येऊन या पुरामध्ये दमणीत आले जीवन बैल गेले घाबरून. मग जोशी पुढे होऊन बोलते झाले शिपायास तू आता मागे सर अवलियाचे भजन कर तेच नेतील आपणा पार त्याची चिंता करू नको. जोशी म्हणाले समर्था अगाध आहे तुझी सत्ता वाटेल ते करी आता तारी अथवा मारी आम्हा. कासरा दिला सोडून दोघेही मिटले नयन. तो काय घडले वर्तमान ते आता प्रियसा. ऐशा महापुरातून पैल तटा पावली दमणी उभी राहिली येऊन सडकेवरी शेगावच्या. ऐसा प्रकार पाहता आनंदले उभयता. पहा केवढी अगाध सत्ता आहे अवलिया बाबाची. पुरामाझे रक्षण केले निजभक्तांना बुडू दिले. जोशी शेगावाप्रती आले एक घटका रात्रीस. वंदन केले समाधीला पालखीचा पाहिला सोहळा. दुसरे दिवशी बहुत केला दानधर्म जोशींनी बाळाभाऊचिया पाशी. ब्राह्मण भोजन घालण्याचे काही रुपये अतिहर्षी जोशी देते झाले. साकल्ले कथिले वर्तमान बाळाभाऊ लागून. हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्यास्तव. का की मला रजा नाही काम जरुरीचे पायी. ऐसे सांगून लवलाही जोशी गेले निघून. एक यादव गणेश सुभेदार होता हिंगणीचा राहणार. हा करीतसे व्यापार वऱ्हाडात कापसाचा. यास एके साली भला दहा हजार तोटा आला. त्या चिंतेने क्षीण झाला काही न सुचे मानशी. परी व्यापार सोडविना चिंतामणीची जाईना फायदा काही होईना त्याच्या मनाप्रमाणे.
फायद्यासाठी खोटोपट करी नाना प्रकारे साजिरी. स्वस्त न बसती व्यापारी राहती सदा प्रयत्नात. हा एकदा वर्ध्यात आला काही कामानिमित्त. उतरण्या गेला घरात विनायक असरीकरांच्या. तो इतक्यात तेथे आला एक भिकारी बदहो भला. भिक्षा काही मागण्याला असरीकरांच्या घरात. पोशाख अवघा मराठी करा माझी भव्य काठी. डोईस होती टोपी मोठी बनारसीची मळवट. कंप वायूने शरीर कापत होते वरचेवर. त्यास पाहता असीरकर चित्ते परम कोपले. जा बेट्या मागल्या द्वारी तेथे मिळेल भिक्षा खरी. नको चढूस पायरी ओसरीकरांच्या ते वेळा. परी हे बोलणे त्याचे भिक्षेकरी न माणिसाचे. येऊनी वरती ओसरीचे यादव आसनी बैसला. घाल भिक्षा काहीतरी ऐसे म्हणूनी पुढे करी भिक्षापात्र भिकारी यादव सुभेदाराच्या. यादव म्हणे मनात भिकारी हा लोचट बहुत. नको म्हणत असता इथ हा बैसला येऊन. त्या ते पाहता न्याहाळून तै तो भासला गजानन सुभेदार कारण शेगावाचा राजयोगी. दृष्टीस तेज अत्यंत स्वरही त्याचा परिसंत. फरक इतुकेचा होता त्यात कंप होता तनुला. तेजमुद्रा बोलणे होते समर्थाप्रमाणे. ते पाहून ऐसे म्हणे सुभेदार निजचित्ती हा जरी मानू गजानन तरी ते गेले समाधिस्थ होऊन. आता मजला कोठून पडतील आमच्या दृष्टीशी. काही असो पैसे दोन देऊ भिकाऱ्या कारण. श्री गजानन समजून उहापोहा ज्याचा नको. पैसे घेतले भिकाऱ्याने आणिक काही देणी म्हणे. श्री गजानना कारणे शेरणी वाट गुळाची. ते वायदे करशी वरचेवरी ते मी न आता मानणार. तोटा दहा हजार तुज व्यापारी आला ना त्याचा विचार अंतरी. करू देई काहीतरी रुपये मजला लवकरी. काढ खिशा पाकिट खिशातुनी ऐसे भिकारी बोलता सुभेदार झाला देता काही रुपये तत्वता पाकिटाचे काढून. भिकारी म्हणे ते अवसरी संतुष्ट मी इतक्यापरी. होत नाही दे लवकरी आणखी रुपये काही मला. पुन्हा रुपये काढिले भिकाऱ्याशी अर्पिले. तो इतक्यात घरात गेले विनायकराव असरीकर. यादवराव एकटा बैसला होता असरीकरांच्या ओसरीला. ते पाहुनी बोलला सुभेदाराशी येणे रीती संशय गजाननाविषयी का घेतोस चित्ती पायी. कपडे काढून उभा राही माझ्या पुढे ये वेळा. तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू देई एकवार. माझी तेने होईल दूर व्याधी तुझी यादवा. तू मजला मुलापरी का रे लाजशी अंतरी. ऐसे म्हणून पाठीवरी हात फिरवला तयाने. फिरविला निशातन अंगावरुनी त्याने हात. तो आले इतक्यात असरीकर ओसरीला. रुपये घेऊनी भिक्षेकरी गेला दाराच्या बाहेरी. यादवाने बहुतापरी तपास केला गावात. परी न थाग लागला शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपल्या चित्ताला का हा असावा गजानन. सुभेदार म्हणे मानसी हे समर्थ असल्या आज दिवशी फायदा होईल व्यापाराशी काहीतरी निःसंशय. तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकण्यासाठी ऊसाच्या वर्ध्याचिया बाजारी. विक्री होता किंमत येथे झाली तया बहुत. तेणे यादव चित्तात समाधान पावला आणि निश्चय केला ऐसा, जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला. श्री गजानन योगीराज समर्थ आपल्या भक्ताशी रक्षण करती अहर्निशी. निष्ठा मात्र त्याच्याविषयी दृढतर पाहिजे मनात. भाऊ राजाराम कवर खामगावी होता डाक्टर. त्याचे तेल्हाऱ्यावर बदली असे झाले. म्हणून तेणे जाण्याला खामगावहुनी निघाला. सहकुटुंब मठात आला. घ्या श्रीचे दर्शन. गाडी केली तेल्हाऱ्याची. तयारी केली निघण्याची. वेळ अस्तमानाची असती झाली ते वेळा. बाळाभाऊ मठाधिपती तो त्या बोलला येणे रीती. अहो ऐका माझी विनंती, प्रसाद घेऊन जावे तुम्ही. तुम्ही आजपर्यंत गेला न तिथे उपोषित. आज ऐसे विपरीत का हो मनी आणले. यातुनी आहे व्यतिपात हे आणावे मनात. कवर सांगे त्याप्रत मला निकट आहे बहु. आज रात्री प्रसाद घेतो. मागल्या रात्री निघून जातो. नसता आग्रह मला तो तुम्हा न करा एकाळी. बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हाऱ्याशी डाक्टर भला. घेऊनी मुलाबाळांना दमनी माझे बसन. रात्र होती अंधारी महाभयंकर साजिरी. वाटे निशा शोक करी निजपतीच्या वियोगे. तो चमत्कार ऐसा झाला तेल्हाऱ्याचा रस्ता चुकला. कोणी न भेटे पंथाला विचारावे कोणीतरी. गाडी अरुंद रस्त्यावर दोन्ही बाजूस काटे फार. गाडी उभी काट्या काठावर एक भव्य तलावाच्या. म्हणता झाला गाडीवाला, साहेब रस्ता आहे चुकला. हे ऐकोनी कवराला आश्चर्य वाटले मानशी. खाली उतरून जो पाहत तो अवघे दिसले विपरीत. अपशब्द बोलला बहुत तो त्या गाड्यावाल्याला. तो तेल्हाराचा म्हणून तुम्ही तुझे गाडी केली जाण. आडमार्गे आणून आम्हा कैसा सोडले. काय होतास दारू प्याला म्हणून हा रस्ता चुकला. वाट तुझ्या डोळ्याला दिसली कशी ना सांग मज. तेल्हाऱ्याचा रस्ता थोर आम्ही हमेशा वाहतो साचार. मग आडमार्गावर गाडी कशी आली तुझी. ऐसे कवर बोलला गाडीवाला जोडी हात. का हो मजला श्रेय देता म्या न अपराध केला की. मी हमेशा भाडे करतो तेल्हाऱ्याहुनी येथे येतो. वाटेल तेव्हा गाडी हाकतो. रस्ता अवधा माहीत मज. बैलही ना कोठे वळले ते नीट येथेच आले. तलाव पाहता स्तब्ध झाले. हा न रस्ता तेल्हाऱ्याचा. मग कवर समजला मनात हे समर्थ आहेत कृत. प्रसाद घेतल्याविरहित का की मी निघालो. बाळाभाऊच्या विनंतीला मी नाही मान दिला. म्हणून माझा रस्ता चुकला. आता वाट गवसे कशी. हे भयंकर करण येथे मशीत आता कोण. गजानना तुझ वाचून रक्षण माझे कराया. तो तळ्याच्या दुसऱ्या बाजूला घागरमाळाचा आवाज झाला. डॉक्टरांच्या कानी पडला. तेणे आला थोडा धीर. गाडीवाल्याशी म्हणे कवर, रस्ता नाही फार दूर. या चाहुलीच्या सुमार गाडी धरुनी.
गाडी हाना आता. तीन त्याने ऐकिले. काट्याकुपाट्यामधुनी नेले. नीट रस्त्याला लाविले या आपल्या गाडीस. हमरस्ता लागता भला. डॉक्टरांनी चौकशी केली तो ऐशापरी समजली गोष्ट त्या कवराती. हे शेगावचे शिवार आहे अजूनी साचार. मग म्हणाला डॉक्टर, चाल शेगावी परत आता. सूर्योदयाच्या समयाला शेगावाशी कवरा आला. वृत्तांत बाळाभाऊस केला सर्व निवेदन. मग बाळाभाऊ म्हणाले, हेच आज बरे झाले. व्याधीपाधी न जाऊ दिले समर्थांनी तुम्हाला. आज प्रसाद ग्रहण करा. उद्या जाहो तेल्हाऱ्याला. करू नये कधीच करा प्रसादाचा इन्कार. समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणले परत. मानवाचे अवघे हे बेत सिद्धीस जाणे अशक्य. संतांचे जे असेल मनी तेच येईल घडून. भरवसा त्यांचे चरणी ठेवून स्वस्थ असावे. दुसरे दिवशी प्रसादासी घेऊन गेला तेल्हाऱ्यासी. आता पुढील गोष्टीसी अवधान द्यावे श्रवणाते. एक रत्नासा नामे नर होता जातीने भावसार. तयाचा मुलगा दिनकर होता एक वर्षाचा. त्यासी सोबनीचा रोग झाला. कोणी म्हणती सटवला. बालक अवघा सुकून गेला. रक्त न राहिले अंगात. दिसू लागले अवघी हाडे. वरती नुसती कातडे. वैद्य अवघे बडबडे. परी न झाला उपयोग. मुलगा रडता राहीना. दूधपाणी घेईना. ज्वर मुळीच सोडीना. पहा तयाच्या तनुते. वैद्य म्हणती रत्नासाशी, आता औषध न देई याशी. हा तुझ्या हाताशी लागणे आहे अशक्य. अशक्याशक्य विचार सुज्ञ करावा निरंतर. उगीच पूल सागरावर बांधावया जाऊ नये. ऐसे ऐकून रत्नासा रडू लागला डसडसा. शेवटी विचार त्याने ऐसा केला आपल्या मानसी. देवी देवी मरते पर माझ्या आता साचार. पाहू करुणी एकवार उपाय या शेगा शेवटचा. दिनकराचा अंतकाळ आला होता अतिजवळ. घरची माणसे सकळ लागली श्रोते रडावया. हातपाय गार झाले. नेत्र तेज मंदावले. मनगटाचे सोडिले ठिकाण पहा नाड्यांनी. ऐशा स्थिती माझारी रत्नासाने पुत्र करी घेऊनी ठेविला असे दारी नेऊनिया समर्थांच्या. आणि केला त्यासी नवस, पुत्र माझा उठल्यास शेरणी वाटीन तुम्हास मी पाच रुपयाची. तुम्हा पावले अवध्यांना त्यांचा अनुभव घ्यावा मला. मी आहे आपुला, माझी उपेक्षा करू नका. माझे मूल दारात तुझ्या जरी झाले मृत तरी अवघ्या बरडात तुझे होईल नाचक्की अमृता परी तुझे चरण. आले सांगत आम्हा जन. हे स्वामी गजानन करा या.
पुत्र न माझा उठला जरी मी डोके फोडीन पायावरी. तुझा आज निर्धारी ऐसा निश्चय मनीचा. अमृततुल्य तुझी दृष्टी त्याशी करावी आज वृष्टी. नको करू मला कष्टी महापुरुषा गजानना. त्यास काही वेळ झाला तो प्रकार ऐसा घडून आला. मूल हातपायाला हलवावया लागले. नाडी आली ठिकाणी रुदन करू लागले जाणे. तो प्रकार पाहुनी लोक सारे आनंदले. समर्थकृपा झाल्यावर राहील कोठोनी त्या दर. सूर्याची समोर तमास तो पाळनशी. दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववत. नवस असला श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे. दादा कोलटकरांचा पुत्र राजा नावाचा आहे साध समर्थांचा. संतकृपा अमोलहरी. कन्या रामचंद्र पाटलांची चंद्रभागा नावाची. जन अठरा वर्षाची लांडेगाव सासर जिचे. ती असता गरोदर प्रसंग आला दुर्धर. प्रसूतीचा वेळ फार कठीण स्त्री जातीला. लांडेगावहुनी माहेरी चंद्रभागा आली खरी. प्रसूतीस्तव निर्धारी जन रीतीप्रमाणे. मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चयती. तोच चंद्रभागेवरती ज्वर मंगळ बसविला. तोच होता नवज्वर. थकून गेले डॉक्टर. औषधोपचार केला फार आपल्या मुलीस पाटलांनी. थोडाबहुत गुण आला. व्याधी तितक्यापुरता दबला. परी नव्हता मुळीच झाला नामशेष देहातुनी. चंद्रभागेच्या आजारी पडू लागले वरचेवरी. एकदा अकोल्यास नेले खरी. औषध तिला घ्यावया. वैद्य विधाने नाना करीती. कोणी नळसंग्रह बोलती कोणी वैद्य ऐसे म्हणती. क्षय झाला मुलीस या मेळ एकाचा एकीला नाही मुळीच लागला. मग पाटलाने विचार केला आता वैद्य गजानन तारो अथवा मारो इशी. अंगारा लाविला प्रतिदिवशी. तीर्थ द्यावे पेवयासी समर्थांच्या पायाचे. पिता मोठा निष्ठावंत समर्थावरी अवघा हेत. हळूहळू त्या पोरी प्रत गुण येता झाला. तिला उठवत नव्हते शयेवरी. तीच आली दर्शनाशी पायी चालत मठाशी. हे महत्त्व अंगाऱ्याचे निष्ठावंत ज्याचा भाव तयाशी पाये देव. उपास्यापदी भाव उपासकी ठेवावा. रामचंद्राची अंगना जानकाबाई सुलक्षणा. परी दैवयोगे सुटेना तो भोगल्या वाचून. वाताचा झाला विकार जानकाबाईस साचार. पोट दुखे वरचेवर काही उपाय चालेना. औषध देता दबे वात पुन्हा उठे पूर्ववत. ऐसा क्रम दिवस बहुत चालला होता. श्रोतेहो, त्या वाताची अखेरी होती झाली मस्तकावरी. मेंदू बिघडला निर्धारी गेली जाऊन नावळोनी. वेड्यापरी करावे वाटेल ते बोलावे. कधी उपाशी निजावे कधी बसावे जेवत. कोणी म्हणती लागले भूत कोणी म्हणती सोमसत्य. काही बंधू लागले तेथ. हा जा उपाय असे का की जितुकी असती जमेदार. त्याचे हस्ते वाकडे फार दुबळा दापला दावी थोर. चुटूक करणे करुनिया. औषध उपाय बहुत केले जाणतेही आणविले.
गंडे बहुत बांधिले करी जानकाबाईच्या. पाटील घरची श्रीमंत तो सापडला अडचणीत. म्हणून येता झाला होत. अवघ्या त्या दांभिकांना कोणी अंगात आणावे. वेड्याचे निदान करावे. काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला. तो विचार सारे करी. कांता बरी न होय परी. विचार त्याने अखेरी ऐशा रीती ठरविला. वैद्य आता गजानन, जाणता आता गजानन, देव ऋषी आता गजानन. तो जे वाटेल ते करो. माझी बायको सून त्याची ही भावना माझी साची. आता अन्य उपयोगाची गरज नाही आम्हाला. तू उद्यापासून प्रातःकाळी करी स्नान. मठामाजी जाऊन घाली प्रदक्षिणा समाधीची. ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य. समर्था समाधी लागून घालू लागली प्रदक्षिणा. गेल्या न त्या मात्र वाया. दया आली सद्गुरुराया. वातविकार जाऊनिया निर्दोष झाली. खऱ्या खऱ्या संतांचे सेवान जाई वयासाची. परिनिष्ठा मानवाची जडणे तेथे अशक्य. समाधीच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले. त्याचे त्याचे चमत्कार काही थोडके झाले हे. वैशाख वद्य षष्ठीशी शेगावी गेले वैकुंठाशी. त्याच्या मागुनी गादीशी बसले येऊन नारायण. बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायणे स्वप्न पडले नांदुरे ग्रामी भले. ते थोडे सांगतो. हे माडी नारायणा, तू शेगावास करी गमन. रक्षणा भाविक जनांना ऐसे मला वाटते हे. ऐसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन. म्हणून आले नारायण शेगाव माझारी. काही दिवस यांनीही अधिकारी चालविली ठाई. यांची समाधी झाली पाही चैत्र शुद्ध षष्ठीला. पूर्वसकृता वाचून संतसेवान घडे जाण. संतसेवेचे महत्पुण्य त्या पुण्या पार नसे. श्री गजानन लीलेचा पार कधी न लागण्याचा. अंबरीच्या चांदण्याचा हिशेब कोणा न लगे कधी. मी अज्ञान पामर मती नाही तीळभर. मग हा लीला सागर मुखी केव वर्णू हो. त्याने जे जे वदिले ते ते हे कथित केले. लेखणीने अक्षर लिहिले परी ते न तिचे सामर्थ्य. ती लेखणी ज्याच्या करी तेच अक्षर काढी सारी. निमित्त कारण होते खरे लेखणी ते लिहावया. तैसेच येथे झाले. मी लेखणीचे काम केले. लिहिते लिहिविले स्वामी भले श्री गजानन महाराज. त्यांच्या कृपेकरून मी हे केले लेखन. येथे माझे मोठेपण काहीच नाही. वैभव हो. स्वस्ति श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. आता आला कळसाप्रत कळसाध्याय पुढे असे. शुभ भवन्तु. श्री हरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय विषमोऽध्याय समाप्त. गजानन महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.